ठीक आहे, त्याचं उत्तर असं आहे की मैं देर से आया मगर दुरुस्त आया.
दादांचा बुके दादांचा बुके व्हिडिओ व्हायरल झालाय. आपल्याला बुके देत होते, मात्र तो बुके घेतला गेला नाही.
काय काय बोलतो तो समजून काय?
अजित दादा बुके देत होते तुम्हाला शपथविधीनंतर, तुम्ही घेतला नाही, तो व्हिडिओ व्हायरल होतोय असं.
अरे घेतला तर घेतला तर अरे अरे अजित दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे, त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तर मी मंत्रिमंडळात आलो. त्यामुळे मी अजित दादा, त्याच्यानंतर तटकरे, आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे. मी माननीय मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा सुद्धा आभारी आहे. मी समता परिषदेचा आभारी आहे. मी मोदी साहेबांचा आणि अमित शहा साहेब यांचा सुद्धा आभारी आहे. आणि मी येवला मतदारसंघातील, येवला लासलगाव मतदारसंघातील माझ्या मतदार बांधवांचा, भगिनींचा फार फार आभारी आहे. हा ठीक आहे, आता तुम्ही सगळ्यांनी स्टेजवर, स्टेजच्या बाहेर इतर ठिकाणी पाहिलेलं आहे.
सर हिंदी में एक बार बता दीजिए, छह महीने बाद
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपल्या येण्यामुळे ओबीसी काय फरक पडतो?
निश्चितपणे एक लक्षात घ्या, आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट हा काय मी सोडलेला नव्हता, हे लक्षात घ्या. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत.
तुम्हाला तुम्हाला मंत्रिपद मिळाल्यानंतर
नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल का?
हा?
तुम्हाला
नाशिक पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल का? तुम्ही आता मंत्रिपदाची शपथ घेतली त्यामुळे.
हे पहा, मंत्रिपद त्याची शपथ देणं, मंत्रिमंडळात घेणं, खातं देणं, आणखीन काही जबाबदारी देणं ही सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जातात.
तुम्हाला मंत्रिपद तुम्हाला सर, तुम्हाला
अंजली दमानिया असतील, मनोज जरांगे पाटील असतील, हे तुमच्यावर
अरे
मनोज जरांगे म्हणाले, मनोज जरांगे तुमच्या मंत्रिपदाच्या शपथविधीवरती असं म्हणाले की दादा, मी सर्वात मोठी चूक केली आहे की भुजबळ साहेबांना मंत्रिपद दिलं.
टीका
असं आहे की ह्या जरांगेने एवढा मोठ्या चुका नव्हे खिळे केलेले आहेत की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सगळ्यात मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचा ताप तसाच वावर आहे. परंतु ह्या याच्या या कर्तृत्वामुळे या जरांगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे मी सांगतो की निश्चितपणे त्रास झाला.
अंजली दमानिया आज आपने शपथ लिया, क्या की भ्रष्टाचारी एक मंत्री भ्रष्टाचारी होते, त्यांनी राजीनामा दिला आणि
हिंदी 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 में बता, हिंदी में ब्रीफिंग देना है सर. भुजबल जी, हिंदी में बताइए, आज आपने शपथ ली है, हिंदी में बता दीजिए.
हिंदी में हिंदी में
हिंदी हिंदी थांबा.
बताइए.
लास्ट लास्ट
आणि बाकीच्या गोष्टीवर काय
लास्ट प्रश्न, लास्ट प्रश्न.
हरकत नाही, हरकत नाही सर, झालंय, मराठीमध्ये बोलले.
बस बस बस.
हा, जात न्याय जनगणनेचा.
जात जात निहाय ऐकून घ्या, जात निहाय जनगणना ही याच्यासाठी आवश्यक होती. पस्तीस वर्ष आम्ही मागतोय ते, कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना तर लोक कोर्टात जायचे बाकीचे लोक, आणि मग कोर्ट विचारायचं की तुमचा किती आकडा आहे, तुम्ही किती लोक आहात, आणि तो डाटा काय आमच्याकडे नव्हता. एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणा म्हणायचो, पण कोर्टात सगळं प्रकरण जायचं. म्हणून समीर भुजबळ खासदार असताना आम्ही प्रयत्न केले, सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो. त्यावेळेला खासदार समीर भुजबळांनी ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील, लालू प्रसाद यादव, मायावतीजी, हनुमंतयाजी काँग्रेसचे, पवार साहेब या सगळ्यांनी मदत केली. परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही सेन्सस कमिशनरकडून झाली नाही, त्याच्यामुळे तिला जास्त काही किंमत उरली नाही. ही जातगणना याच्यासाठी पाहिजे आहे. एक आरक्षण हा एक मुद्दा आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आमचं हे आहे, कारण ह्या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे, आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे. आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाल्या त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली. त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे, त्यांना मदत करायला पाहिजे, परंतु आमच्याकडे डाटा नाही. मग मनमोहन सिंग कमिटी आली, त्याच्यामध्ये चिदंबरम, पवार साहेब ही सगळी मंडळी होती.
त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे. गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यांची आहे, परंतु डाटा नाही, सेन्सस कमिशनरने तो द्यावा, परंतु तो दिला नव्हता. जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल त्याहीपेक्षा महत्त्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे हा भारत सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून मिळेल. त्यामुळे गावागावामध्ये असलेला गोरगरीब भटका विमुक्त असेल, आमचा ओबीसी समाज असेल, ज्यांना घरं नाहीत, ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही, शिक्षणापासून वंचित आहेत, ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करतात, या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार. म्हणून जातगणना महत्त्वाची आहे.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए.
चला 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 चला.